हॅलो मित्रांनो, आज माझ्या आजीने बनवलेली खेडेगावातील सुप्रसिद्ध चना डाळची चटणी बनवत आहोत. पहिले त्या भिजवलेल्या चना डाळला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्या चना डाळमध्ये मीठ टाकून त्याला बारीक करून घेऊया. एकदम बारीक झालेली आहे चना डाळ. गॅसवर भगोणं ठेवून त्यामध्ये तेल टाकून त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया लसूण टाकूया बारीक केलेला. हे बारीक केलेला लसूण टाकला आहे. त्यानंतर मस्त कढीपत्ता टाकून घेऊया. त्यानंतर टाकूया कोथिंबीर. खमंग वास येतोय आत्ताच. त्यानंतर मीठ टाकलं आहे आपण 1 चमचा. हळद आणि चटणी टाकलेली आहे. त्यानंतर तडका मारलेले आपण डाळीमध्ये टाकलेला आहे. आता त्याला खालीवरी करून घेऊया डाळीमध्ये. आता आपली तयार आहे डिश, पूर्ण तयार झालेली आहे. त्याला आपण आता खाण्यासाठी रेडी आहे.